गडहिंग्लजमध्ये महावितरणच्या कार्यालयासमोर मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेची द्वारसभा. खाजगीकरण आणि समांतर परवान्याच्या विरोधात घोषणाबाजी आणि सरकारचा निषेध. रिक्त पदे भरणे, पदोन्नती आरक्षण लागू करणे यासह सहा प्रमुख मागण्यांवर ठाम भूमिका.
गडहिंग्लज इथं महावितरण विभागीय कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेच्या वतीनं केंद्र आणि राज्य शासनाच्या खाजगीकरणाच्या धोरणाविरोधात तीव्र आंदोलन करण्यात आलं. यावेळी आयोजित द्वारसभेला संघटनेचे विभागीय सचिव महेश आयवाळे, अध्यक्ष आशय बागडी, सहसचिव विकास जाधव, मागासवर्गीय पतसंस्थेचे माजी सचिव भैरू नाईक तसंच शंकर नाईक, राधा सूर्यवंशी, अमित सावलकर, कौशल्या दुग्गा, फेडरेशनचे सादिक देसाई, रामदास सुतार यांच्यासह मोठ्या संख्येनं कर्मचारी उपस्थित होते. या आंदोलनात कर्मचारी वर्गानं खाजगीकरणाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. खाजगी उद्योजकांना वीज वितरणाचे समांतर परवाने देण्याच्या केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणाचा निषेध व्यक्त करण्यात आला. महावितरणमधील 32,000 रिक्त पदं अनुशेषासह तातडीनं भरावीत, कर्मचारी भरती ही कंत्राटी न ठेवता कायमस्वरूपी करण्यात यावी, तसंच मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना पदोन्नतीमध्ये आरक्षण लागू करावं अशा 6 प्रमुख मागण्यांची यावेळी मांडणी करण्यात आली. तसंच रिस्ट्रक्चरिंगच्या नावाखाली महावितरणमधील स्थायी पदं नष्ट करण्याचा निर्णय रद्द करावा, राज्यातील 329 उपकेंद्रांचे खाजगीकरण थांबवावे आणि मुंबई, पुणे, नागपूर, औरंगाबाद इथं खाजगी वीज वितरण परवाने देऊ नयेत या मागण्यांवर संघटनेनं ठाम भूमिका घेतली. या आंदोलनाच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य शासनाचा तीव्र निषेध व्यक्त करत कर्मचाऱ्यांच्या संविधानिक हक्कांना गालबोट लावणाऱ्या खाजगीकरणाच्या धोरणांविरोधात तीव्र विरोध दर्शवण्यात आला. संघटनेच्या देशव्यापी संपाचा एक भाग म्हणून गडहिंग्लजमध्येही या आंदोलनानं चांगला जोर पकडला होता.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.